आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले मिळावेत यासाठी सांगलीत संजय कदम यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला विविध संघटनांनी पाठिंबा दिला आहे. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. आज गोसावी समाज महासंघ राष्ट्रीय प्रवक्ते शिवाजी काळू गोसावी, अखिल भारतीय गोसावी समाज महासंघाचे संतोष मोरे, धनगर समाजाचे बाळासो मेटकर यांनी संजय कदम यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गोंधळी समाज अध्यक्ष शशिकांत वाघमोडे, ॲडव्होकेट अंजना माछरे, तर कंजारभाट समाज महाराष्ट्र या संघटनेने पाठिंबा दिलाय. निलेश माछरेकर, अतिश माछरेकर यांनी संजय कदम यांना पाठिंबा दिलाय. तर गोंधळी वासुदेव समाज मिरजच्या वतीने माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, महेश भोसले, बाबासाहेब जाधव, तर लता माने, सुलोचना घाटगे, रेश्मा कांबळे, जनसेवा युवा शक्ती महाराष्ट्राच्या वतीने पाठिंबा दिला आहे. श्रुती आकाश माछरे, सविता सतीश नगरकर, कंजारभाट महिला समाज संघटनेने तर दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांनी संजय कदम यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
मी शिवाजी गोसावी सर, राष्ट्रीय प्रवक्ते गोसावी समाज महासंघ. आज संजय कदम साहेबांनी जे सांगलीमध्ये उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे त्याला गोसावी समाजाचा संपूर्ण पाठिंबा आहे. पाठिंबा देण्या पाठिंबा देण्यापाठीचा उद्देश एकोणीसशे एकसष्टची अट शासनानं घातलेली आहे. आज हा समाज विखुरलेला समाज आहे, संपूर्ण महाराष्ट्रात पाला पालामध्ये राहणार आहे, झोपडीत राहणारा हा समाज आहे, गावाच्या बाहेर राहतो, यांची जन्मतारखेची कुठेही नोंद नाही. पण स आज दाती दाखल्यासाठी जी अट घातलेली आहे एकोणीसशे एकसष्टची ती मिळत नाही. एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचे दाखले द्या म्हणून त्यांना कुठेही दाखले मिळत नाही. त्यामुळं गृह चौकशी आधारे दाखले देण्यात यावे. तात्काळ संजय स कदम साहेबांच्या उपोषणाची कलेक्टर साहेबांनी दखल घेऊन शासन स्तरावर संपूर्ण महाराष्ट्रातील गो ह्या समाजाची संपूर्ण भटक्याविमुक्त समाजाचे दाखले देण्यात यावे आणि ही मागणी मान्य करावी. आज लोक अजून लोकांना माहीत नाही, या पुढच्या काळातही ह्या उपोषणाची व्याप्ती वाढणार आहे. अजून आम्ही आता सगळ्या लोकांना कल्पना देणार आहे आणि हा सांगलीमधूनच त्याचा म्हणजे संपूर्ण जाती दाखले देण्यात यावे यासाठी संजय कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली लढा उभा करणार आहे. आता जर या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही मं मंत्रालयासमोरच उपोषण या ठिकाणी उपोषणाचा निर्णय घेणार आहे. संपूर्ण भटके विमुक्त समाज जो महाराष्ट्रातला आहे तो सगळ्या समाजानं मा मंत्रालयासमोर जाऊन उपोषणाचा निर्णय घेणार आहे. महाराष्ट्राचे महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे. सांगलीमध्ये चाललेल्या संजय कदम साहेबांच्या उपोषणाची दखल महाराष्ट्र सरकारमध्ये असलेल्या भटक्या विमुक्त समाजाच्या आमदारांनी घ्यावी आणि जातीचे दाखले देण्यासंदर्भात या संदर्भात चर्चा करावी. जर दखल घेतली नाही तर या पुढच्या काळात मंत्रालयावर संपूर्ण भटक्या विमुक्तांचा मोर्चा काढण्यात येईल.
मी बाळासाहेब मेटकर, अ, धनगर समाजाच्या वतीनं अ, कदम साहेबांनी जो सुरू केलेला हा संजय कदम साहेबांनी सुरू केलेला जो लढा आहे, या लढ्यास प्रथम मी पूर्ण त्यांना पाठिंबा देतो. आणि या अ, सांगली जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे धनगर समाजाचे नेते म्हणून आहेत त्यांनी या उपोषणाच्या ठिकाणी यावं आणि यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी शासन दरबारी त्यांनी प्रयत्न करावेत अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. त्यांनी जो लढा उभा केलेला आहे या लढ्याला महाराष्ट्रातून पूर्ण धनगर समाजाच्या वतीनं पाठिंबा आहे आणि आम्ही पाठिंबा जाहीर करतो. आणि असाच जर या लढ्याची जर शासन दरबारी दखल घेतली नाही तर पुढे हा लढा तीव्र होणार आहे. आणि गोसावी समाजाच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे हा लढा आम्ही मंत्रालयापर्यंत नेऊ आणि मंत्रालयाच्या पुढे उपोषण होईल जर ह्या लढ्याची दखल नाही घेतली तर. धनगर समाजाच्या वतीनं मी या लढ्याला पाठिंबा देतो.